कोण त्यांची मिसेस आहे. हा.
कोण हिरोजी आहे?
हिरोजी आहे.
दीदीला म्हणा मारुती पण आहे.
तो म्हणला बाई बदलापूरला गेलो सोडायला, तिथंच थांबायला लागलं त्याला. तिथं आम्ही दोघं पुढे येणार होतो अंगाला.
हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस हा माझ्या मिस्टरांसाठी खूप आनंदाचा दिवस होता, कारण त्यांना एवढा पेन होत होता, तरीही आज त्यांचे सगळे क्लासमेट्स म्हणजे जे चाइल्डहूड फ्रेंड्स आहेत ते सगळे त्यांना भेटायला आले होते. आणि अक्षरशः त्यांना असं वाटलं की माझं अर्ध दुखणं पळालं आहे. कारण लहानपणाच्या आठवणी ह्या खूप खूप मजेशीर असतात, खूप छान असतात. आणि त्यात जर आपले लहानपणीचे सगळे शाळेतले सगळे मित्र जर आपल्याला आपल्या दुःखाच्या वेळेस जर आपल्याला जेव्हा भेटायला येतात ते खूप खूप लक्षणीय असतं. आणि त्यावेळेला त्या खूप आनंदात होते, ते खूप खुश होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा एकदम मावेनासा झाला होता. छान वाटलं मला त्यांना असं बघून. आणि अक्षरशः हे सगळे मित्र खूप लांबून लांबून भेटायला आले होते. कुणी बदलापूर, कुणी कळंबोली, कुणी एक मित्र तर अक्षरशः पुण्यावरून, जे हे आहेत ना हे पुण्यावरून होते आलेले आणि हे लास्ट रियुनियनला भेटले नव्हते. आणि आता म्हणे तुझे ॲक्सिडेंट का होईना रे, पण राजा आपण भेटलो तरी हेच खूप आहे. आणि खरं आहे, मित्र भेटणं हे खूप वेगळं आहे आणि अक्षरशः ते खूप मोठं सुख आहे. हे जेव्हा मित्र एकत्र असतात ना तेव्हा आपण सगळे टेन्शन, दुःख हे सगळं काही विसरून जातो आणि आपण फक्त त्यावेळेला आपला तो क्षण जगत असतो आणि ते सुख हे आपल्याला नेहमी लक्षात राहत असतं, कारण तो चांगला क्षण आणि एकदम हॅपी मोमेंट असतो तो. तर हे सगळे मित्र खूप एन्जॉय करत होते आणि त्या एन्जॉयमेंटमुळे माझ्या मिस्टरांना खूप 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 भारी फील वाटलं, कारण गेले 14 दिवस ते खूप त्रासात होते. अक्षरशः त्यांना एवढा पेन होतोय की त्यांचा पायही आता अक्षरशः फडफडायला लागला, कारण सूज कमी झाल्यामुळे तो पाय म्हणजे थरथरतोय आणि जो पाय थरथरायला लागला की त्यांना कणकणी येते. सो आता डॉक्टर्स खूप पेंडिंग करतात त्यांचं ऑपरेशन कधी करतायत I don't know, म्हणतायत नेक्स्ट वीकमध्ये घेऊ, म्हणजे आता मंडे घेतायत, ट्यूजडे की वेनसडे, काही खरं नाही आहे. पण बघूया. सगळे मित्र म्हणतात की तू इकडे चल, तुला तिकडे आपण शिफ्ट करू, इथे शिफ्ट करू. पण आता सध्या आपण जिथे ॲडमिट आहे तिथून आता डॉक्टरांकडून ट्रीटमेंट ही घ्यावीच लागेल, कारण त्यांचा पाय अशा पद्धतीचा आहे की तिथून त्यांना हलता येत नाही आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे, आपण पुन्हा नव्याने ट्रीटमेंट घ्यायची म्हटलं की पुन्हा शून्यापासून सुरुवात. तर म्हटलं राहू दे, बघूया इथे बहुतेक नेक्स्ट वीकमध्ये या 2-3 दिवसामध्ये ऑपरेशन स्टार्ट होईल त्यांचं. हो, एकदा ऑपरेशन झालं की आम्हीही फ्री झालो, म्हणजे त्यांना बरं वाटेल.
हॅलो मित्रांनो, आज हॉस्पिटलमध्ये असल्यासारखं वाटलं नाही, कारण आज मित्र बघायला आले, सर्वच्या सर्व एकत्र आणि एका वेळेस आले. त्यांना बऱ्याच दिवसापासून नका येऊ म्हणत होतो, पण तरी पण ते ऐकले नाहीत. त्यांचं म्हणणं होतं की नाही नाही आम्ही येणार आहे म्हणून, आणि ऑपरेशनला लेट होतं तरी पण हरकत नाही, आम्ही येणार आणि आम्ही तुला भेटून जाणार. आणि आज दिवसभर त्यांनी येऊन इथे ज्या पद्धतीने ते आज होते माझ्याबरोबर, असं वाटलं की आज कुठेतरी आम्ही बाहेर आहोत, हॉस्पिटलमध्ये नाही, अशी परिस्थिती होती. दुखणं आहे, दुखतंय खूप, आता रोज एवढा इवळतोय वगैरे, पण आज त्या परिस्थितीमध्ये देखील त्या लोकांनी ज्या पद्धतीने माझ्याशी मजाक मस्ती आणि हसून खेळून दिवस अख्खा घालवला, तो एकदम खतरनाक होता. आजचा दिवस हा माझ्यासाठी खरंच, कारण माझ्यासाठी नाही तर ते स्वतः बोलतात की आमच्यासाठी देखील एक आमचं होप वाढवण्यासारखं मोमेंट होता. आम्ही खूप छान जीवनामध्ये, म्हणून म्हणतात ना की मित्र असायला हवेत, मित्र असतील तर मित्रांशिवाय म्हणजे मजा नाही आहे लाईफची, कारण प्रत्येकाला मित्र असायला हवेत. आणि हे लहानपणचे शाळेचे मित्र की मित्रमैत्रिणी सर्वच नाही असं नाही, त्या सर्वांनी येऊन ज्या पद्धतीने धमाल केली, ज्या पद्धतीने येऊन कुठेतरी एक म्हणतात ना की माझ्या ज्या वेदना होत्या त्या कमी करण्याचा प्रयत्न केला, खूप मजा वाटली, बरं वाटलं. ते सगळेजण माझ्यासाठी इथंपर्यंत आले, त्यासाठी मी त्यांचे पण आभार मानतो. आणि बाकीचे तर कंटिन्यू येत असतात वगैरे, त्यांचे काही मी व्हिडिओ रील्स वगैरे बनवत नाही, कारण ऑलरेडी पण ते आज आवर्जून त्या लोकांनी सांगितलं नाही नाही फोटो काढायचे आम्हाला, आमचे व्हिडिओ बनवायचे तुझ्याबरोबर, असं तसं येते. आणि <coughs> खूप बरं वाटलं की म्हणजे कुठेतरी त्या सर्वांना रील्स आवडतात, व्हिडिओ आवडतात, त्या माध्यमातून ते त्या सर्वांचं जे बोलणं होतं ते मला खूप छान वाटलं. आणि मी सर्वांसाठी परत रेडी होऊन ऑपरेशन माझं येणाऱ्या आठवड्यामध्ये होणार आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये आता, त्यामुळे ऑपरेशन झालं की मी पुन्हा नव्याने सुरुवात करणार आहे, पुन्हा नव्याने माझ्या रील्स येणार आहेत, पुन्हा सर्वांना हसवणार आहे, भरपूर हसवणार आहे. आणि जो कॉन्फिडन्स तुम्ही सर्वांनी माझा वाढवला आहे त्याच्यामध्ये तर मी अजूनच छान पद्धतीने रील बनवणार आहे. कारण पहिल्या दिवसापासून, पहिल्या दिवशी जे 350 मिस कॉल होते त्याच वेळेला मी चाट पडलो होतो की एवढ्या लोकांचे मिस कॉल कसे आले म्हणून. तो व्हिडिओ पहिला जो मिसेसनी बनवला आणि त्या दिवशीची गोष्ट, पण मला एवढा त्रास होत होता की मी फोन कोणाचाही त्यावेळेला उचलू नाही शकलो. तो पिशवीमध्ये फोन असाच पडून होता, कारण इकडे मला अजिबात त्रास सहन होत नव्हता. आणि अशा मुमेंटमधून तो दिवस गेला. त्याच्यानंतर परत डेलीचे कोण ना कोणतरी येत आहेत, डेली 3-4 जण 3-4 जण बघायला येत आहेत, भेटायला येत आहेत वगैरे. आणि अशा परिस्थितीमधून मित्रांनो खरंच तुम्हा सगळ्यांचं कौतुक की तुम्ही सर्वजण, बाकी काही नसतं लाईफमध्ये, खरं आहे ते, की ज्यावेळेला आपलेच आपल्याबरोबर ज्यावेळेला भेटायला येत असतात, ज्यावेळेला भेटत असतात आणि खूप दिवसानंतर भेटत असतात, त्यावेळेला तर अजून खूप मजा येत असते आणि खूप बरं वाटतं सगळ्यांना, सगळ्यांना खूप छान वाटतं. आणि मलाही तसं आज छान वाटलं, मन एकदम भारावून गेलं. मी त्या सगळ्यांसाठी स्टेटसवरती त्यांना टाकलं देखील की तुम्ही आलात, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप चांगलं वाटलं मला.
तर मित्रांनो, आजचा दिवसही अशा पद्धतीने गेला. संडे जवळपास आज 14 दिवस उलटलेले आहेत. अजून ऑपरेशनचं काही डॉक्टरांनी सांगितलेलं नाही आहे, पण असो, सगळं काही होईल, सगळं व्यवस्थित होणार आहे. फक्त आता फरक हा आहे की जे मित्र आले त्यांचे सगळ्यांचे रील्स वगैरे ते सगळे याच्यामध्येच ॲड करून तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तुम्ही सर्वांनी बघा, छान व्हिडिओ आहे आणि चांगल्या पद्धतीने सर्व गोष्टी हँडल केलेल्या आहेत. आता इथे पण बऱ्याचपैकी छान पद्धतीने हँडल सगळं केलेलं आहे.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की 14 दिवस झाले तरी ऑपरेशन नाही, ऑपरेशन होणार आहे, ऑपरेशन होणार आहे, हे असं नक्की काय चाललंय? आम्ही स्वतः चाट पडलोय की 14 दिवस झाले तरी अजूनही कुठलीही गोष्ट स्टार्ट होत नाही आहे. बहुतेक आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आपण मिडल क्लास फॅमिली आहोत आणि kamgar hospital म्हणा या सरकारी हॉस्पिटल, ठीक आहे, सरकारी हॉस्पिटलमध्ये पटकन होतात गोष्टी, पण कामगार हॉस्पिटलमध्ये सरकारी स्टाईल नाही आहे, तिथे वेगळीच स्टाईल आहे. त्यामुळे हा भोंगळ कारभार हा तिथे चालूच आहे. पण आपल्याला कसं, आपण कुठेही हलू शकत नाही आहे, आपल्याला तिथे स्टेबल राहावं लागेल. आपण इकडे तिकडे म्हणजे हललो तर सगळं अशक्य आहे. त्यामुळे एका जागेवर स्टेबल राहू. आता डॉक्टर म्हणतात की आपण नेक्स्ट वीकमध्ये घेऊया ऑपरेशन. सो आता कधी घेतायत बघू. आणि कसं आहे, आता हे काय एवढं नवल नाही ऑपरेशन असं काही जण म्हणतात, पण सध्या अशी परिस्थिती आहे की त्यांना त्यांच्या पायावर अजिबात उभं राहता येत नाही. हे खरंच खूप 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 सिरियस गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण हे कोणत्या पद्धतीने कसे मी हँडल करणार आहे पुढे जाऊन I don't know. कारण पुढचे 6 महिने म्हणा, 3 महिने म्हणा, 4 महिने म्हणा, जसं त्यांची इम्युनिटी पॉवर असेल तसे ते कवर होतील. काही जणांना वेळ लागतो, त्यांची पॉवर कमी असते. आता हां, शक्य नाही आहे तिथे तितक्या काही सरळ गोष्टी नाही आहेत लाईफमध्ये पुढच्या, पण सरळ करण्याचा प्रयत्न करू. 2-3 महिने त्यांना घरात बसावं लागेल, सो ॲडजस्ट करायला लागेल. आणि कसं असतं अशा परिस्थितीमध्ये ना खूप सेंटी व्हायला होतं, पण ठीक आहे, घट्ट करूया स्वतःचं मन असं वाटतं नेहमी आणि पुढे चालायचं. कारण कसं लाईफ आहे, चेंजेस होत राहतात, उलटसुलट गोष्टी होत राहतात, ऊन सावलीही येत असते असं सगळे म्हणतात. सगळ्यांनी मला खूप होप्स दिलेत, खूप मला पुश करतात की तू स्ट्रॉंग राहा. सो मी स्ट्रॉंग राहते बस. आणि सगळे तुम्ही आलात, मला खूप पॉझिटिव्ह फील झालं, thank you. त्या सगळ्यांनी मला खूप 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 छान पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न केला की घाबरू नको, टेन्शन घेऊ नको, it's okay, no problem, होईल सगळं. सो येस, होईल सगळं ओके. सो नेक्स्ट अपडेट मी तुम्हाला देत राहीन. व्हिडिओ का डेली मला टाकायला जमत नाही आहे, एक दिवस आड मी टाकत आहे. सो तुम्ही नक्की बघा. आणि जर तुम्हाला जमत असेल तर हा भोंगळ कारभार जो कामगार हॉस्पिटलचा चालू आहे तो तुम्ही नक्की पुढे सेंड करा. जर तुम्हाला असं वाटतंय की खरंच काही लोकांना या बाहेर बाहेर आपल्या समाजामध्ये, पब्लिकमध्ये ह्या गोष्टी समजायला हव्यात की हा भोंगळ कारभार इथे चालू आहे, सो तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जो दुसरा कोणी पेशंट येईल त्याला हा त्रास होऊ नये.
हे खूप मनापासून वाटतं, कारण एखाद्या फॅमिलीतला महत्त्वाचा म्हणजे मेन करता धरता पुरुष तर त्याचा ॲक्सिडेंट होत असेल या तो 4 महिने 5 महिन्याचा घरात बसत असेल आणि त्यातही जर डॉक्टर्स 15-20 दिवस ऑपरेशनला लावत असतील, सो किती रिस्की आहे. पण का लावतात काही समजलं नाही मला, कारण हा आपण डॉक्टर नाही आहे, कारण ते समोरचे डॉक्टर आहेत, ते आपल्याला काही सांगण्याचाही प्रयत्न करत नाहीत. सो खरंच तुम्हाला वाटत असेल की हे सगळं भोंगळा कारभार बाहेर पडावा तर प्लीज प्लीज कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा. बाकीचे माझे मागचे व्हिडिओ आहे तुम्ही तेही जाऊन बघू शकता, त्यातही मी सांगितलेलं आहे. ओके, thank you तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.